हे केल्याने खूप परिणाम पडतो. मग त्याच्यामुळेच आमच्या महिला दक्षता समिती म्हणजे पोलीस दक्षता समितीमध्ये आहेत. आता सध्या फक्त एकल महिलांसोबत प्रश्न कसा आला काम करताना ते सांगेल की मी आता सध्या पुण्यामध्ये सॅनिटेशन वर्कर म्हणजे सगळे लेबर क्लासमधल्या ज्या महिला त्यांच्यासोबत काम करते, म्हणजे घरकाम करणाऱ्या महिला, स्वच्छता काम करणाऱ्या महिला. आणि आपल्याला देखतो की पुण्यामध्ये मायग्रेशनचं खूप प्रमाण आहे, म्हणजे सगळे गावाखेड्यातून लोक आलेत. पण असं लोकांना वाटतं की खूप चांगलं काम आहे, पण तिकडे येऊन ते काय काम करतात, जास्त करून शिक्षण कमी असतं. म्हणजे बीडमध्ये एक आम्हाला वस्ती सापडली, पूर्ण बीडमधलेच घरं तिथे सगळे, म्हणजे असे बरेच, आणि विदर्भातले घरं आहेत, म्हणजे बरेच लोक मायग्रेशन करून शहरात येतात, पण तिथे शिक्षणाच्या अभावामुळे आपले सगळे असे जे लेबर क्लास म्हणजे स्वच्छताची कामं वगैरे असे येतात आणि जास्त करून ह्याचा भार महिलांवरच असतो. तर आणि ह्याच्यामध्ये असं जाणवलं मला की ह्याच्यामध्ये खूप सिंगल वुमन आहेत, म्हणजे जे स्वच्छता काम करतात त्याच्यामध्ये खूप महिला आहेत. पुरुष दारू वगैरे पिऊन लवकर वारतात, म्हणजे 30शी 25मध्ये महिला एकत्र एकल झाल्यात असं वाटलं. मग मग ताईंनी म्हणजे पहिली कॉन्फरन्स आपली पुण्याला झाली तेव्हा मयूरनेच पाठवलं होतं की ही अशी अभया संकल्पना आहे आणि आपण परिषद घेतो. तर ताईंना ते सांगितलं की माझं काम एकल महिलांसोबत नाही, पण ह्या परिषदेमुळे मी काम करेन आणि त्याच्यामुळेच मला वाटतं की मी ह्या एकल म्हणजे फोकसली आता एकल महिलांसोबत काम करायचं आहे. आणि त्याच्यामुळेच आता मी नवीन संस्था पण सुरू केली इक्वेरा नावाची. तर त्याच्यामध्ये इक्विटी इरा म्हणजे आम्हाला म्हणजे महिलांना सांगता येईल की आम्हाला समभाग पाहिजे, आम्हाला तुमची दया नको आणि तुमचे हे नको, जो आमचा हक्क आहे तो आम्हाला मिळायला पाहिजे. म्हणून आमच्या संस्थेचं नाव पण इक्विटी इरा म्हणजे समतेचा पर्व आम्हाला पाहिजे, तुमची दया नको, आमचा हक्क आहे ते द्या. तर त्या माध्यमातून आम्ही काम करतोय. तर त्याच्यामध्येच म्हणजे आता जूनमध्ये माझी संस्था नवीन रजिस्टर झाली. तर एक विदर्भामध्ये मी काही महिन्यात काम केलं होतं, म्हणजे तर ते म्हणजे आधी फक्त शहरात काम होतं, पण मागे काही 15 दिवस म्हणजे महिनाभर मी यवतमाळमध्येच काम केलं. तर मला जाणवलं की विदर्भ म्हणजे गावाच्या स्तरावर खूप आणखी बिकट प्रश्न आहे. तर त्याच्यामुळे मग आता ह्या संस्थेमार्फत आम्ही गावामध्ये पण काम करतोय. तर आताच आम्हाला एक हे पण मिळालं, ग्रांट पण मिळाले की ज्याच्यामध्ये आम्हाला सॅनिटरी पॅड्स मिळाले 1000 महिलांसाठी, म्हणजे एक हे केलं ते रियुजेबल आहेत, म्हणजे ते परत यूज करू शकतो. तर ते आज तोच आमचा संध्याकाळी यवतमाळमध्ये कार्यक्रम आहे. तर अशा प्रकारे काम आज आज सध्या चालू आहे. आणि जास्त करून आम्ही संघटन, महिलांचं संघटन किती महत्वाचं आहे हे आमच्या ट्रेनिंगमध्ये सांगतो, कारण एकटं उभं राहणं आणि सगळ्यांसोबत उभं राहणं ह्याच्यामध्ये खरंच खूप परिणाम पडतो. म्हणूनच म्हणजे या परिषदेला यायचं पण मेन काम तेच होतं की सगळ्यांनी एकत्र, आपण एकच काम करतोय, पण सगळ्यांनी जर एकत्र येऊन काम केलं आणि त्याचं जर वाढलं तर खूप जास्त चांगल्या प्रकारे काम होतं. म्हणून महिला संघटन आणि जे म्हणतो ना आपण, कारण महिला वागतात म्हणजे बऱ्याच वेळा आता आता पण आलं की महिलाच असं करतात, ते महिलाच असं करतात, पण त्यांच्यावर ही परिस्थिती आणली कोणी आहे? समाजाने. तर ते मला वाटतं जेव्हा आपण महिलांना सशक्त करू तेव्हा बाकीच्या गोष्टी ह्या ऑटोमॅटिक होतील, म्हणजे होतीलच ते, आणि त्याला वेळ लागेल. पण मला वाटतं आपल्यासारख्या लोकांनी एकत्र येऊन जर सगळे कामं केली तर व्यवस्थित होईल. आणि हे फक्त सांगेल की हे जे प्रश्न आहे मी दिल्लीच्या म्हणजे स्टेट लेवलला, नॅशनल लेवलला, दिल्लीच्या ह्याच्यावर पण मांडतोय आणि तसंच मला UN वुमनमध्ये पण हे प्रश्न मांडण्याची संधी मिळाली की त्याच्यामध्ये मार्जिनलाइज वुमन म्हणजे वंचित महिलांचे काय स्थिती आहे ते कारण महिलांमध्ये पण खूप प्रकार आहे, हे पण आपण समजून घ्यायला पाहिजे की त्याला आपण डिस्क्रिमिनेशन अगेन्स्ट वुमन असं म्हणतो ना, त्याच्यामध्ये वेगवेगळा स्तर असतो. त्याच्यामध्ये पण आपले जसं दलित, आदिवासी ह्या महिलांचे आणखी वेगळे प्रश्न, जे पिछडे, म्हणजे त्याच्यामध्ये एकल महिला पण आल्या. तर आम्ही असं प्रयत्न करतो की ह्या सगळ्यांना तुम्ही सर्वे जो आपला आहे, म्हणजे आपण एकल महिलाचं पण म्हणतो की वेगळा स्पेसिफिक सर्वे हवा, तेच आम्ही UN मध्ये पण हे करतोय की तो एक मला खूप चांगला प्लॅटफॉर्म मिळाला की आपण हे जे प्रश्न आहे ते आंतरराष्ट्रीय स्तरावर पण मी मांडण्याचा प्रयत्न करते. आणि आता म्हणजे मी आतापर्यंत फक्त मार्जिनलाइज वुमन म्हणत होते, पण आता एकल महिलाचा पण प्रश्न आपण मला वाटतं की आपल्या याच्यात थ्रू मी मांडण्याचा प्रयत्न करेन. Thank you.